माझे नाव स्नेहल विठ्ठल डख, इयत्ता 6वी शिकते. माझ्या शाळेचे नाव जीप प्रशाला, गुगळी धामणगाव, गुगळी धामणगाव, गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे याबद्दल माहिती घेऊन आले आहे. मला खात्री आहे की ही मराठी माहिती तुम्हाला नक्की आवडेल. झाड आहे हिरवेगार, वारा देते थंडगार. झाड आहे हिरवेगार, वारा देते थंडगार. झाडाच्या सावलीत मी बसते, झाड कुदकून गालात हसते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे संसारात राहून विरक्त जीवन जगणाऱ्या तुकाराम महाराजांचे बोल आहे. आपल्यासारख्या चालत्या बोलत्या माणसापेक्षा गावाबाहेरील जंगलातील वृक्षवेली त्यांना आपल्याशा वाटतात. मानवी जगातील क्रोध, लोभ, मद, मोह अशा विकासांपासून दूर असणारी ही वृक्षवेली तुकारामांना जास्त आवडतात, कारण त्यांच्या सहवासातच या महान भक्ताला आपल्या मनाशी संवाद साधता येतो. मानव आणि ही वनस्पती सृष्टी ही एकाच विधात्याची लेकरे. पण आज माणूस निसर्गापासून दूर गेला आहे. स्वतः केलेल्या प्रगतीमुळे त्याच्यातील अहंकार वाढला आहे. मला काही अशक्य नाही असे तो मानतो. आपला भूतकाळ तो विसरून गेला आहे. याच निसर्गामध्ये आपण वाढलो हे आजचा मानव विसरला आहे. याच वृक्षवल्लीच्या सानिध्यात नृत्यविहार करणाऱ्या आपल्या ऋषीमुनींनी वेद रचले. भारतीय संस्कृतीच्या भक्कम बैठक आम्हाला दिली. हे सारे सोयीस्करपणे आपण विसरलो आहोत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी सुस्वर अळविती. अळविती. येणे येणे सुखरूचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगी येत. झाडांचे मनुष्य जीवनात फार महत्त्वाचे स्थान आहे. झाड म्हणजे मानवाने दिलेले वरदान आहे. वरदान आहे. वरदान आहे. वरदान आहे. झाडापासून आपल्याला ऑक्सिजन मिळते. झाडापासून आपल्याला फुले, फळे, भाज्या, कागद, रबर, लाकूड, औषधी तसेच सावलीही मिळते. झाडापासून आपल्याला पाऊस येण्यास मदत मिळते. झाड जमिनीपासून धूप रोखण्यास मदत करते. एक एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू. एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू.
मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू, मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू. जाता जाता एवढंच बोलते की चला सर्वांनी शपथ घेऊ. जाता जाता एवढंच बोलते की चला सर्वांनी शपथ घेऊ, शपथ घेऊ. रोज आपण एक एक तरी झाड लावू, एक तरी झाड लावू. धन्यवाद.